हाय फ्रेंड्स, किचन कट्टा आवड तुमची चव आमची या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज संडे, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा भेटीस आलेलो आहोत एका नवीन हेल्दी टिप्ससह आणि जाणून घेणार आहोत आपण आजच्या हेल्दी टिप्स काय आहेत आणि आजचा हेल्दी टिप्सचा विषय काय आहे. तर आपण आज आवळ्याचे फायदे बघणार आहोत. आवळा आपण रोजच्या दैनंदिन वापरामध्ये कसा आणू शकतो व त्याचे भरपूर असे फायदे आपण कसे घेऊ शकतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता स्टार्ट करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर आवळा आवळा म्हणजे हिंदीमध्ये आवळा आमला म्हणतात त्याला आणि इंग्लिशमध्ये पण आमला म्हणतात. आवळ्यामध्ये आवळा हा व्हिटॅमिन सीचा रिच सोर्स आहे. म्हणजे व्हिटॅमिन सी आहे, जीवनसत्व क, हे आवळ्यामध्ये मुबलक प्रमाणात असतं आणि व्हिटॅमिन सी असं आहे की ते त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट जास्त असल्यामुळे ते इम्युनिटी सिस्टम स्ट्रॉंग बनवण्याचं काम करतं. आज प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी भरपूर असं व्हिटॅमिन सीच्या वगैरे लोक टॅबलेट घेतात. तर आपण आवळाचा ज्यूस घरच्या घरी करून ती व्हिटॅमिन सीची कमतरता दूर करू शकतो. एक एक ते दोन आवळा घेऊन आपण त्याचा ज्यूस काढू शकतो किंवा कच्चेसुद्धा आवळे आपण खाऊ शकतो. तर आवळ्याचे आपण काय काय बनवू शकतो? तर आवळ्याचा मुरंबा असतो, आवळ्याचं लोणचं असतं किंवा आवळा सुपारीसुद्धा आपणाला मिळते. पित्त वगैरे झालं असेल तर आपण आवळा सुपारीसुद्धा मार्केटमध्ये मिळते, ती तीसुद्धा आपण ॲसिडिटी त्रास झाल्यानंतर खातो. मग अशा प्रकार असे बरेच फायदे आहेत जे आपण आता जाणून घेत आहोत. तर पहिल्यांदा आवळ्यामध्ये कोणकोणते गुण गुणधर्म आहेत हे आपण बघ बघणार आहोत. तर आवळा हा अँटी इन्फ्लेमेटरी आहे, अँटी एजिंग आहे आणि त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण खूप आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचे त्याच्यामध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीज आहेत. अँटी एजिंग म्हणजे आवळ्याचं सेवन जर आपण रोजच्या रोज केलं तर आपले स्किन त्या स्किनवर सुरकुत्या वगैरे लवकर पडत नाहीत, आपलं वय दिसून येत नाही. म्हणजे जर आपण आवळा रोजच्या रोज खाल्ला तर आपण तरुण दिसणार, चेहरा आपला तजेलदार दिसणार, कांती दिसणार चेहऱ्यावरती. आणि त्याच्यानंतर अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळं कॅन्सर होण्याचा धोका हा खूप कमी होतो अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळं, कारण फ्री रॅडिकल्सला अँटीऑक्सिडंट्स अपोज करतो, त्याच्यामुळं ह्याचा भरपूर फायदा होतो. कॅन्सर होण्याचा धोका आपण याच्यामुळं कमी करू शकतो. आता आवळ्यामध्ये आणि काय काय आहेत?
ज्यांना ज्यांना डायबिटीजचा त्रास आहे तर इन्सुलिन जे आहे ते आपल्या शुगर लेवल मेंटेन करण्याचं काम करतं. आवळ्याचं आपण जर सेवन केलं तर इन्सुलिनची कमतरता भासत नाही, त्यामुळे शुगर लेवल ॲटोमॅटिक मेंटेन राहते आणि आपल्याला कोणताही डायबिटीजचा हा विकार होत नाही. आजकाल मधुमेहाचे रुग्ण खूप भारतात मिळतात, सो त्यांनासुद्धा एक माझं सजेशन आहे की त्यांनी आवळ्याचं सेवन करावं. त्याच्यानंतर हार्ट अटॅकचा सुद्धा हल्ली बऱ्याच लोकांना हार्ट अटॅकचा धोका संभवतो. कोलेस्ट्रॉल वगैरे वाढल्यामुळं ब्लॉकेज होऊन हार्ट अटॅक होण्याचा सं धोका जास्त असतो. सो त्याच्यामध्ये सुद्धा आपलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करण्यासाठी बॅड कोलेस्ट्रॉलचं तर आवळा अत्यंत उपयुक्त ठरतो. तर त्यांनीसुद्धा आवळा ज्यूस कोणत्या ना कोणत्या स्वरूपात रोजच्या रोज आवळ्याचं सेवन करावं. त्याच्यानंतर आवळे सेवन केल्यानंतर आपल्या शरीरामधील जे टॉक्झिन्स असतात, जे विषारी द्रव्य असतात ते बाहेर टाकण्याचं काम हे आवळा करतं. म्हणजे आपल्या मूत्रावाटे वगैरे असे असे आपले टॉक्झिन्स असतात ते फ्लश करतं आणि आपलं किडनी फंक्शन चांगलं सुधारतं. त्यामुळे आपल्याला पोटाचे कोणतेही विकार होत नाहीत. केसांसाठी आवळा एक वरदान आहे, अत्यंत असा उपयुक्त असा. केस लवकर पांढरे होत नाहीत. हल्ली लोक मुलांचे केस खूप पांढरे होतात, सो त्याच्यासाठी सुद्धा आवळा अत्यंत उपयुक्त ठरतो. केस पांढरे होत नाहीत, केसांची मुळं स्ट्रॉंग बनतात आणि केस एकदम अशी ग्रोथ वगैरे सुधारते, म्हणजे केसांची वाढ चांगली होते, केस मजबूत दाट दाट होतात. त्याच्यानंतर आणि केस आता ह्याच्यामध्ये आणि काय आहे आणि काय अजून फायदे आहेत त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये आवळ्यामध्ये आयर्न, फॉस्फरस आणि कॅल्शियम ह्याचं प्रमाण आहे चांगलं. सो त्याच्यामुळं काय होतं, आयर्नची कमतरता भासत नाही, हिमोग्लोबिनची लेवल मेंटेन राहते, कॅल्शियम लेवल, त्यामुळे हाडं आपले मजबूत राहतात. असे आपणाला भरपूर फायदे आवळ्यामध्ये मिळतात. सो सगळ्यांना माझं एक सजेशन आहे की आ सगळ्यांनी आवळा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात, ज्यूस असेल किंवा आवळ्याचं मुरंब असेल किंवा आवळ्याचं लोणचं असेल, कोणत्या ना कोणत्या स्वरूपात रोजच्या रोज आवळ्याचं सेवन करावं. आणि आपली इम्युनिटी म्हणजे प्रतिकारशक्तीसुद्धा सुधारण्यासाठी आवळा अत्यंत उपयुक्त आहे. कारण व्हिटॅमिन सी म्हणजे जीवनसत्व क हे पाण्यात विरघळत असल्यामुळं आपणाला त्याची रोजच्या रोज गरज भासते आणि ती गरज भागवण्यासाठी आपणाला रोज आवळ्याचं सेवन करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपली प्रतिकारशक्ती तर सुधारतेच, पण आपणाला कोणत्याही साथीच्या आजारांना आपण ब बळी पडत नाहीत. सो घरच्या घरी किंवा मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असणारा आवळा आपल्या सगळ्यांचा परिचयच आहे. सो तुम्हाला आमच्या आजच्या कशा आजच्या टिप्स कशा वाटल्या आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुढच्या रविवारी आपण परत भेटणार आहोत एका नवीन हेल्दी टिप्ससह. अशाच आम्ही हेल्दी टिप्स प्रत्येक रविवारी घेऊन येत असतो. ज्यांनी ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्याकडून काही चूक झाली असेल तर माफ करा आणि आमच्या ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन हेल्दी टिप्ससह पुढच्या संडेला. तोपर्यंत स्वस्थ राहा, हेल्दी राहा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.